राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा गाजत असताना शिक्षणाचं असलेल्या पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर चक्क शिवशाही बसमध्ये बलात्कार केल्याची घटना उजेडत आली पीडित सव्वीस वर्षीय तरुणीवर पहाटे स्वारगेट एसटी स्टँडमध्ये उभ्या असलेल्या बसमध्ये बलात्कार करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी आणि महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा मुद्दा तापला असताना गुन्हेगारी विश्वातून आणखीन एक प्रकरण समोर आल्यानं सर्वत्र एकच संतापाची लाट पसरली आहे फलटणला निघालेल्या तरुणीवर स्वारगेट बस डेपोतच अत्याचार घटनेची माहिती मिळताच पोलिसांची पथकं आरोपीच्या मागावर असून त्याचा शोध घेतला जातोय दरम्यान सव्वीस फेब्रुवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पुण्यातील एसटी स्टँडवरील वर्दळीच्या परिसरात ही घटना घडल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे पुढे आलेल्या माहितीनुसार सव्वीस वर्षीय तरुणी पहाटे पुण्याहून फलटंडा निघाली होती त्या दरम्यान बस स्थानकात ही घटना घडली आहे गुन्हा घडल्यावर दत्तात्रय गाडे हा आरोपी फरार झाला असून त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय पीडित तरुणीला चुकीची माहिती देऊन बसमध्ये अत्याचार पुढे आलेल्या माहितीनुसार यातील संशयित आरोपी दत्तात्रय रामदास गाडे असं आरोपीचं नाव असून तो अद्याप फरार आहे त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे स्वारगेट बसस्थानक परिसरातील बस समजलं जातं तर चोवीस तास येथून बसेस जात असतात दरम्यान बसस्थानकात पीडित तरुणीला चुकीची माहिती देऊन डेपोत थांबलेल्या शिवशाही बसमध्ये ने नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आला असल्याचं पुढे आलंय स्वारगेट बसस्थानकात ही घटना पहाटे साडेपाचच्या च्या सुमारास घडली आहे स्वारगेट बसस्थानकातील बस सुरक्षेचा प्रश्न आहे रणि मिळालेल्या माहितीनुसार हा आरोप रेकॉर्डवरील असलेला तरी स्वारगेट इतक्या गाड्या असताना ही घटना कुणालाच कशी कली नाही हा प्रश्न आहे यामुळे स्वारगेट बस स्थानकातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे सध्या आरोपीला शोधण्यासाठी पथकं रवाना झाली आहेत अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे सीसीटीव्ही फुटे, फुटेज आता प्रश्न त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही पण सीसीटीव्ही फुटेज मध्ये लोक भरपूर दिसत आहेत तिथं स्टँड मध्ये लोक आहेत ती मुलगी बस मधून त्या उतरली त्यावेळेला शेजारच्या मधले ड्रायव्हर ही चढताना दिसत आहेत लोकांचा वावर हा तिथे दिसतो इव्हन तो माणूस आरोपी तिच्याशी बोलत होता ते दोघं बोलत होते त्या टाइमला ता तिथे एक व्यक्ती बसलेली होती आणि मुलगी त्याच्याबरोबर गेलेली तिथेही आजूबाजूला लोक दिसत आहेत ओव्हरऑल सगळीकडे तिथं लोकांचा वावर होता हे दिसत आहे सीसीटीव्ही जेव्हा बाहेर आला तेव्हा मुलगी शांततेत बाहेर पडली नाही आरोपी निघून जाताना दिसतोय एक्झॅक्टली सीसीटीव्ही दिस आरोपी खाली उतरला की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघूनही गेलेली आहे बस मध्ये बसून ती गेलेली होती निंब्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर त्यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायची शॉक मध्ये होती का हे सगळं काय करावं कदाचित उशीरा आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती शिकापूर शिरूर ह्या भागामध्ये त्याच्यावरती